नंबर होतं की का तुझ्यापाशी माझं? हा हाय मॅडमचा नंबर आहे माझ्या.
आहे नंबर आहे, सगळं आहे, सगळं आहे, सगळं आहे, काय काळजी करू.
होय मामी,
हळूहळू
होय मामी, माझा नंबर होतं की तू का दिलं नाही यांना?
काय करणार मी आता? हो साहेब. होय. लोक पुसायला करायला
काय नाही आजी, आपले लोक आहेत, मी आली आहे, नका टेन्शन घेऊ.
तुम्ही आला मला वाटतं
नाही काय नाही काय नाही,
मी जायला
आहे आहे.
आणला आणला गाडीत बसून आणला.
काय अवस्था आहे
मला माहित.
इथं तर बसले.
नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण सांगोला या ठिकाणी आलेलो आहोत. तर ह्या आजीची माहिती आपल्याला ह्या ताईंनी दिली होती. व्हॉट्सअपवरती त्यांचा फोटो आणि ते जे नाव सांगत आहे त्यांचं पूर्ण नाव, त्यांचा पत्ता आणि त्यांचं गाव त्यांनी आपल्याला सांगितलं होतं. आणि आपलं व्हॉट्सअपला शोध मोहीम या नावाचं व्हॉट्सअप ग्रुप आहे. शोध मोहीम या व्हॉट्सअप ग्रुपला आपण ही माहिती टाकली असता त्यांच्या मुलापर्यंत ती माहिती गेली आणि जवळपास आठ दिवस झाले असतील या गोष्टीला, चार ते आठ दिवस. या आठ दिवसाच्या कालावधीत ही आजी सांगोला येथे बेवारस अवस्थेत रोडच्या कडेला जगत होत्या. आणि ह्या आजीचं एक टाइमचं दोन टाइमचं जेवण असेल किंवा त्यांना लागणारे कपडे असतील किंवा जे काय हातरून पांघरून असेल ह्या ताईंनी दिलेलं आहे त्यांना आणि त्यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा दिलेला आहे. तरी तुम्ही म्हणताल की ह्यांना तुम्ही आश्रममध्ये का पाठवलं नाही, तर त्यांची कंडिशन अशी आहे या आजीची, ते वयोवृद्ध आहे, वृद्धाश्रममध्ये बसतात असं आपण म्हणतो, पण त्यांची जी कंडिशन बघून ते काय वृद्धाश्रमच्या कॅटेगरीत बसत नाहीत, म्हणून त्यांना वृद्धाश्रमला ऍडमिशन मिळालं नाही. आणि त्यांच्या मुलाचा शोध लागेपर्यंत ते आजी सांगोल्यात बेवारस अवस्थेतच जगत होत्या. तर मित्रांनो, ही एक नाण्याची दुसरी बाजू होती, पण मदत करणारी बरेच लोक असतात. तर ह्या ताईने जसं पुढाकार घेऊन या आजींच्या घराचा शोध लागवण्यात मदत केली, तर या ताईंचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्या ताईचं म्हणणं काय येते नक्कीच आपण बघू. बोला.
मला या आजी चार दिवसापूर्वी इथे दिसल्या वंदे मातरम चौकामध्ये. जसं की मी डेली माझं रुटीन आहे की मी मुलीला सोडायला जाते, त्या टायमिंगला या आजी वंदे मातरम चौकामध्ये इथे साईडला मला बसलेल्या दिसल्या. त्यावेळेस फक्त मी जाऊन त्यांना विचारलं की आजी काय प्रॉब्लेम झाला काय, तेव्हा त्या म्हटल्या की मला सकाळी चार दिवसापूर्वी की मला मुलगा इथे सोडून गेलेला आहे, त्यांनी टिफिन वगैरे बांधून दिला होता त्यांना आणि तो रिटर्न येतो म्हणून सोडून गेलाय.
बर, अरे बाप, असं त्यांनी म्हणले, असं आजी म्हणले.
चार दिवस झालं होतं रिटर्न येतो म्हणून. त्यांनी स्वतः ॲड्रेस सांगितलं, त्यांचं नाव सांगितलेलं आहे, मुलाचं नाव सांगितलेलं आहे, पूर्ण ॲड्रेस सांगतात. मानसिक रूपे ते चांगले आहेत, मनावर कुठलाही एवढंच की थोडंसं त्यांचं शारीरिक प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळे ते व्यवस्थित थोडंसं बोलू शकत नाहीयेत.
बर बर बर.
पण आज चार दिवस झाले ते या अवस्थेमध्ये आहेत, चांगल्या घरच्या आहेत, घरच्या मुलाची परिस्थिती चांगली आहे, तरी पण या आजींना तिथं सोडण्यात आलं. जर मूल
त्यांचा मुलगा म्हणतोय सोडलं नाही ते हरवले.
हरवण्याचा प्रकार एवढ्या चांगल्या व्यक्ती म्हणजे मनावर परिणाम झाला असेल तर हलव हरवलं हे आपण गृहीत धरू शकतो.
बर,
पण आज आजींनी जो ॲड्रेस सांगितलाय, जे नाव सांगितलं, आज त्यांच्यामुळेच मुलगा भेटलाय.
बरोबर.
इथे हे तुम होतं की नाही त्यांच्या मनावर परिणाम झालेला नाही आणि त्या हरवलेल्या नाहीये.
त्यांच्या मुलाचं असं म्हणणं येतंय की मी आईला आठ दहा दिवस झालं, बारा दिवस शोधतोय,
शोधत असतं मग एफ आय आर कुठे आहे,
मिसिंग दाखल केलं नाही म्हणते ते, कारण असं चार हा
दाखल केलं कसं नाहीये, तुम्ही कसं दाखल केलं जातं, मिसिंग रिपोर्ट दाखल केली जाते.
चार पाच वेळा शोध घेतलाय.
जर तुम्ही जर शोध घेत होता तर मग तुमचे दाखल केलेलं दाखवा ना, तुम्ही नाही ते दाखवू शकत आहे.
ते त्यांचं म्हणणं काय येतंय की मी त्याच्या अगोदर तीन चार वेळा हरवलेल्या, पण परत स्वतःहून घरी आल्या, ह्या वेळेस आल्या नाहीत, मला वाटलं येतील म्हणून मी मिसिंग दाखल केली नाही.
बरं तीन चार वेळा त्या हरवल्यात, तीन चार वेळा तुम्ही कुठेतरी मिसिंग रिपोर्ट केलीच असेल एकदा तरी, मी म्हणते चार वेळा गेले तर एकदा तरी असेल, मला दाखवावी ते त्यांनी.
एकदा पाहुण्याच्या घरी सापडल्या सोलापुरात, एकदा काशी गावात सापडल्या, असं त्यांचं म्हणणं येतंय.
नाही, त्यांनी सरळ सरळ प्रयत्न केलेला आहे त्यांना सोडण्याचा.
तर आता आपण आरोप न लावता, कारण त्या आजीचा पुढचा सांभाळ तेच करणार आहेत, बरोबर आहे का? जे काय पोलीस व्हेरिफिकेशन असेल ते करून आपण आजीला त्यांच्या ताब्यात देऊ. कसं वाटतंय तुम्हाला?
हे तर आहेच की बरोबर आहे तुमचं, कारण काय माहितीये का, ते जर व्यवस्थित कमवते राहतील, जर व्यवस्थित त्यांचा स्टेटस राहील तर ते उद्या जाऊन आजीला सांभाळतील याची कल्पना मला आहे.
हा, नक्कीच,
पण रीतसर कारवाई थोडीशी करावी लागेल मला असं वाटतं, कारण पुढे जाऊन अजून दुसऱ्या गावात ते सोडू शकतात.
हो नक्कीच नक्कीच नक्कीच. पोलीस व्हेरीफाय करू.
आज जर ते सोडू शकतात म्हटलं उद्याही सोडू शकतात, त्याच्यामुळे नाईलाजाने मला तिथे त्यांना न्यावंच लागणार आहे.
हा, मग नाही आपण जाऊ पोलीस स्टेशनला घेऊन जाऊ, पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि आजीची शंभर टक्के जबाबदारी त्यांच्यावर देऊ. याच्या पुढे ते आजी बेवारस अवस्थेत गाव सापडणार नाहीत.
आणि हे जर आपल्या समाजामध्ये जर अशा गोष्टी होत असतील आणि ह्याची जर दखल नाही घेतली तर उद्या अजून एक बाजार सोडून जाईल.
आणि असं नाही की हा दुसऱ्यांना त्रास होत नाहीये. आज चार दिवस झालं आम्ही स्वतः धडपडते, मला स्वतःला घर सोडून मी इथं वेळ देऊ शकत नव्हते, पण माझं लक्ष इथे होतं. मग कश कुठल्या अर्थाने की मला त्रास झाला नाही, इतर समाजाला याचा त्रास होतो.
नक्कीच
मग तुम्ही तुमच्या आई वडिलांना असं रस्त्यावर का सोडू शकतात? तुम्ही आज एखादं पाळलेलं कुत्रं सोडू शकता, मांजर सोडू शकता. हे कुत्रं मांजर आहे का? आई आहे ती. मग तुम्ही कसं ते एक जगतं इकडे तिकडं, माणूस कसं रस्त्यावर जगू शकतं? माणूस रस्त्यावर जगूच शकत नाही ना. तुम्हाला आई वडिलांचा एवढा त्रास आहे ना, तर साईडला घर एखादं चार भिंती करून द्या, त्यांना दोन टायमाचं खायला दे तेवढंच पाहिजे. मेलं तर तुमच्या दारात कसं तरी मरू द्या, पण असं रस्त्यावर मरणं हे आम्हाला ग्रहित नाहीये ना.
तुमचं राग ताई अगदी साहजिक आहे. तुमची जी समाजाप्रती भावना आहे त्या भावनेचा मी आदर करतो आणि नक्कीच या आजीला न्याय मिळवून देण्याबाबत तुमचा खूप मोठा वाटा आहे. तर नक्की आपण पुढची प्रोसेस करून घेऊ त्यांच्याकडे.
मला घरी
चला घरी सोडा आहे तुम्हाला. काय नाव आहे तुमचं आजी? ही काढू का मी?
लक्ष्मी
ही काढू का? ही काढू का इथून?
त्यांना बोलवा इथं, त्यांना हात जोडायला लावा.
बोलवतो त्याला, बोल. बर, नाव काय आजी तुमचं?
लक्ष्मी
लक्ष्मी. गाव कुठलं तुमचं? बर, तुमचा मुलगा येतो घ्यायला. तर मित्रांनो, तोंडाचा कॅन्सर आहे त्यांना, त्यामुळे त्यांचे उच्चार आपल्याला व्यवस्थित येत नाहीये. तर वेळ न घालवता त्यांच्या मुलाला आपण इथं बोलवूया, त्यांची माफी मागायला लावू आणि त्यांच्यासोबत त्यांना पाठवूया. तर मित्रांनो, त्यांचा मुलगाही आपल्या सोबत आहे, पण आजीनं पुन्हा एकदा तेच शब्द दिला की मुलगा सोडून गेलाय, त्यामुळं तिथल्या पब्लिकमध्ये थोडंसं ॲग्रेशन आहे. तर गैरसमज हा टाळून द्या. आईची ओढ आहे म्हणून मुलगा आज इथपर्यंत आलेला आहे, तरी इथल्या काही स्थानिक लोकांचं मान राखण्यासाठी त्या आजीपर्यंत जाऊ आणि त्या आजीला सोबत घेऊ आणि पोलीस व्हेरिफिकेशन करायला जाऊया. तर भेटू आता. तुम्ही नक्की मला सांगा, आजी किती दिवसापासून हरवलेल्या होत्या?
हरवली नाहीत ते, न न सांगताच आले.
बरं, तुम्ही त्यांचे मुल मुलगाच आहे का?
हा, पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष झालं माझ्यापाशीच आहे.
तुमचं पूर्ण नाव काय?
पंचवीस सव्वीस वर्ष झालं.
तुमचं पूर्ण नाव काय?
महादेव प्रल्हाद जाधव.
महादेव प्रल्हाद जाधव. गाव?
हम्म. अं, मी सोलापूरचा आहे, पण अं, प्रशिक्षणासाठी पोलीस ह्याच्यामध्ये खात्यामध्ये आहे.
बर बर बर.
हा,
मग आता ते हरवलेले आहेत का काय विषय काय मग?
हरवले नाहीत ते, न सांगता असं लई वेळेस गेलेत ते पहिलं.
बरं, मग तुम्ही मिसिंग वगैरे कुठं दाखल केली ते?
नाही नाही, चार पाच दिवसात येते, पाच सहा दिवस, आठ पंधरा दिवस आहे ना इथं पासिंग पिरियड होती आमची, त्यामुळं मला कुठं जाता आलं नाही.
बर बर.
मी तरी आमचा मुलगा मी स्वतः हुडकलो, आम्ही दोघं तिघं.
आठ दिवस हुडकताय का तुम्ही?
हा, हुड दहा दिवस झाले आम्ही हुडक, दहा पंधरा दिवस होत आले असते. आणि कसं आहे, तिच्या पिशवीमध्ये कंटिन्यू माझा फोन नंबर असतोय.
बर, तर असू दे, आता झालेली चूक परत होऊ नये त्यासाठी आपण थोडी माहिती घेऊन व्हेरीफाय करून तुम्ही त्यांना घेऊन जावा.
हा हा हो हो हो.
चला.
त्यांची अवस्था बघा तुम्ही कशी आहे सध्याची,
पण आता मी गेल्यावर बघा कसं बोलते ती, काय बोलते, काय करणार. अहो खा खाया प्यायला घरी जरा सुद्धा कमी नाही.
खूप वाईट अवस्थेमध्ये आहे ते सध्या. आजी कोण आहे? मुलगा?
हा माझं झालं.
कशावरून परिणाम झालाय त्यांच्यावर?
कॅन्सर झाला मॅडम.
हो होतो, सगळ्यांनाच होतो साहेब.
हा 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 आहे.
मी स्वतः पेशंट घेतीये, सगळ्यांनाच होतो. मी पेशंट हँडल केलेत, बरं होत नाही असं नाहीये.
अहो केलं ना मी, होते झाले बी.
कॅन्सरचे पेशंट बरे होतात, संसर्गजन्य नाहीये हा.
नाही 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 अहो पण कोण नाही म्हणलं आता मी आम्ही ए मग कोण म्हणलं?
मग झाला म्हणून काय झालं? डोक्यावर परिणाम झालेला नाहीये, कॅन्सर संसर्गजन्य नाहीये.
नाही नाही कोण म्हणलं?
तू शेजारी ठेवलं म्हणून तो होतो असं नसतो.
नाही नाही पण माझ्या तोंडातून शब्द आला का मॅडम? माझ्या तोंडातून शब्द आला का?
व्हायरल आहे का?
नाही नाही.
नाही नाही,
अहो आम्ही त्या आमच्या आईला कुठं सोडलं नाही. आमच्या शेजारी लोकांना विचारावा. असं नाही की बाबा तुम्ही माझ्या माझ्या या की या, मी या ना, कोण नाही म्हणत.
मी येणारच आहे. तुम्हाला कोणी सांगितलं मी येणार नाहीये? त्या आजी आहेत तर ना मी येणारच आहे.
येणार येणार, या या केव्हाही या मॅडम. असं नाही होणार की मामी मी तुला सोडून गेलो इथं, मी सोडून गेलो.
ते अजून वाट बघतात त्यात येणार आहेत म्हणून.
अहो मला माहित असल्यास मला एका सेकंदात आलो.
असं कसं म्हणताय तुम्ही? चार दिवस मी बघते येता जाता त्यांना त्यांची अवस्था काय झाली आहे ते.
ओ हाय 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 मान्य हो मॅडम मला.
आई कुठे गेली तुम्हाला माहित नाहीये?
मला नंबर
अहो पण मी तिथं शोधलो ना, मी
अहो लहान लेकरू इकडे
काढायचा,
लातूरमध्ये होतो
तिकडे गेलं तर माणूस किती हे होते.
नंबर
मॅडम, मी
अहो लहानाचं मोठं
काढायचा,
लातूरमध्ये होतो.
केलंय.
मी आमच्या सगळ्या पाहुण्यांना विचारलंय, आमच्या भाऊजीला विचारा ते मग
पैसे
कुठले पाहुणे आहेत मला उभे पाहिजे तिथे? कुठले पाहुणे आहेत?
हा लगेच लगेच सांगतो का विचारा. आमच्या यांची मुलगी आहे अनुला. हा
असं कसं हरवतात मग?
बघा.
आजी तुम्हाला तुमच्या मुलानं सोडलं का तुम्ही स्वतः आलाय?
आणि त्यांनी ऍड्रेस सांगितलाय, नाव त्यांनी सांगितलं, तेव्हा जाऊन तुमचा केस लागलाय.
हा मुलांना
आम्ही जर तुम्हाला शोधू शकतो
नाही
मी लोकांना आले
तर तुम्ही कसं यांना शोधू शकत नाहीये?
मग कोणी सोडलं तुम्हाला?
आमचं गाव नाहीये हे.
मला सांभाळलं नाही.
कोण सांभाळत नाही?
तसं इथं सांगायचं की सांभाळणं होत नाही म्हणून सांगायचं,
सोनं सांभाळत नाही.
नाही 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 सांभाळतो.
तसं सांगायचं नाही.
अहो मॅडम आम्ही सांभाळतो.
मी आज तुम्हाला ना फिक्स करूनच लावणार आहे, तुम्ही सांभाळणार आहे का नाही सांभाळणार आहे?
हो सांभाळणार आहे, नाही सांभाळत कसं काय? आई आहे माझी ते.
हा,
आणि हो का तुम्ही आमच्या तिथं शेजारी विचारा.
नसेल सांभाळायचा इथं चार चौघात सांगा नाही सांभाळत म्हणून.
ऐका ऐका मॅडम, नाही हो का ऐका, तिथं बी आता इथं तुम्ही हे जे केलं ना तिथं चार लोक तिथं बी ऐका की ह्याने काय आहे, मी काय आहे, कोण काय,
चला.
तर आपण सगळी सगळी माहिती घेऊ.
असं एक एक बाजू बघू नका मॅडम प्लीज.
मी काय पागल नाही.
काय
नाही नाही काय नाही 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 काय नाही, तुम्ही बरोबर आहे.
नाही नाही माझ्यावर एवढं प्रेम करते माझी आई की ज्याचं नाव ते आहे.
नाही
अहो पण मी बी करतो.
अहो मग एक दिवस कसं सहन केलं तुम्ही की आई नाहीये म्हणून?
अहो पण अहो का मी काय देव माणूस आहे?
एक दिवस
मी कुठे गेली न सांगता गेल्यावर हिच्या ह्याच्या बॅग मध्ये कायम नंबर असतोय. मी कितीदा हुडकून आणलं विचारा, मी कसा विचारा
आजी तुमच्या मुला मुलाची काय अडचण आहे तुम्हाला?
काय नाही.
सांभाळतो का तुम्हाला मुलगा? चला उठा,
मॅडम, मी तसला माणूस नाही. माझ्या ह्याच्या पाहिजे कुणालाही विचारावा.
काय अवस्था आहे आज त्यांची?
ओ आता मी मी का सोडून आलो, ते स्वतः आले.
अहो शंभर काढायचं मला.
नाही नाही फोन उचलू का?
किती दिवस राहिलेत?
फोन उचलू
उचला उचला, तुमचं तुमचं बोला, पब्लिक कवर करा.
कोण आहे की हॅलो हॅलो, काय सांगलीला आमची आई आली.
पाहिलंय त्यांनी रोज लक्ष ठेवत होते, इथं त्यांना जागा दिली आहे,
मला घरी
मी येतो, मी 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 उद्या येतो सकाळी बॅग
हे सुद्धा इथं होते.
मॅडमनी सहकार्य केलं आम्ही सहकार्य केलं.
आले देतो तुला फोन त्याच्या ह्याच्या.
सहकार्य हाय म्हणून आज घरचा पत्ता लागलेला आहे.
अरे नाही नाही, मी उद्या देतो तुला पट्टी.
रोज उठून हे जरी येता जाता हे सुद्धा खायला देत होते, हे हॉटेलवाले शेजारचे देत होते.
नाही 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 देत.
आमची भूमिका एवढीच होती घरचा पत्ता लावणे.
आज त्यांना इथं कोण शेजारी ठेवत नाही, यांनी सुद्धा आज इथं त्यांना जागा करून दिली.
आम्ही संध्याकाळी जाताना जेवण वगैरे देत होतो त्यांना, काय अडचण येत नव्हती.
त्यांचं तोंड वगैरे धुवा व्यवस्थित, जरा व्यवस्थित हे करा.
तुम्ही काय आणले गाडी वगैरे न्यायला त्यांना?
नाही आता नाही, तुम्हाला पेट्रोल पैसे देतो, आपण जाऊ Pandharpur कोणी एस टीने घेऊन जातो.
तुम्ही बस ना आलाय का तुम्ही? चालतंय, इथनं बी बस आहेत तुम्हाला भरपूर आहेत, सांगोल्यातनं भरपूर आहेत.
आहेत का मग मला तिथपर्यंत सोड.
हा, स्टँडवर वगैरे.
मामी तुझी बॅग वगैरे कुठून लिहिली?
घरी काय कसं आणू?
काय हो हो त्यांचं सामान इथं हो सर, त्या आजी सामान तिथं ठेवलेलं आहे.
पैसा सगळं घरी आहे.
तिथे गटूळ काहीतरी होतं त्यांचं.
काय एक लुगडं आहे.
ठीक आहे, तेव्हा
बरं राहू द्या, काय अडचण
राहू द्या, हेच घ्या,
चल ते कशाला ते कशाला घेऊ नको, ते घेऊ नको, राहू दे,
हे महत्वाचं जे आहे ते घ्या, घाण असेल ते घेऊ नका.
मॅडम, ते दाखवून देतो.
म्हणून
टाकून द्या ते.
टाकून दे हे. तुला आता तिथे गेल्यावर घरी आहेच की सगळं, ती सोडा.
पोलीस स्टेशन कुठल्या बाजूला आहे?
आणि सर, हो सर,
काय मी फोन केलाय.
हा, Pandharpur रोडलाच आहे ना, नवीन झालेलं ना.
ऐकून घ्या. हो सर, त्या मॅडमचं सुद्धा आभारी माना, कारण का आमच्याहून एवढं
अहो
नाही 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 नाही
होऊ शकलं नसतं.
लय मोठं सहकार्य आहे त्यांचं, मी
हा नाही नाही
काय
फक्त तुमच्यापर्यंत माहिती तर पाठवली.
हा
तुमचा एकही शब्दाचा आभार मला नकोय, पण
नाही नाही
अहो पण मी बी मी काय माझ्याकडं काय चुकी केली नाही, मी यांना
चार दिवस राहिले तुमच्या दारातच जाऊ द्या.
हा नाही ना, घरी घेऊन जावं सर.
रस्त्यावर ना, मला खरं सांगते, मला हे रस्त्यावर राहत नाहीये मला.
अहो पण मी काय मी तिला हाकलून दिलं नाही किंवा हे नाही, हे तुम्ही त्यांना स्वतः विचारावं.
पण तुमची एक तुमची प्रामाणिक भूमिका होती, फक्त
लेडीज आहे, लेडीज नाही,
अहो हाय हो मॅडम.
मिसिंग केस दाखल करायला पाहिजे होती.
बरोबर आहे.
मॅडमला एवढं बोलायला जागा राहिली नसती आणि तुम्ही जर मिसिंग केस दाखल केली असती,
हा
अहो इथं कोणी,
बरोबर आहे का?
हा
अहो ऐकून घ्या सर, इथं कोण,
काय मी आत्ता काढेल,
हा,
हो मॅडम दोन मिनिटं ऐकून घ्या.
नाही ते आहे.
मी आत्ता बस आत्ता फोनवर नुसतं काढू शकते, तुम्ही दाखल केलंय का नाही.
इथं कोण रिक्षा घ्यायला तयार नव्हतं. काय चंदन
नाही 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 मी नाही केली म्हणलं की मी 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 स्वतः सांगितलं.
मिसिंग नाही दाखल विचारलं मी, मिसिंग दाखल नाही त्यांच्याकडे.
असं कसं चार वेळा गेलं तर दाखलच नाहीये.
असं चला घेऊ, चला पोलीस
नाही नाही अहो याच्या अगोदर मी लई
हो
स्टेशनला जाऊ.
केलं.
सर ऐकून घ्या दोन मिनिटं, की तुमची आई जी गावली ती मॅडम म्हणून गावली, आमच्यामुळे ना आम्ही काय केलं असं सहकार्य माहित आहे का, जेवायला खायला दिलं असतं.
हा हा ते तर आहे. नाही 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 सहकार्य आहे म्हणलं ह्यांचं आहे, तुम्हा लोकांचं सुद्धा आहे.
मॅडमनी कॉन्टॅक्ट केलं, सगळं केलं, त्यामुळे तुम्हाला ती तुमची आई मिळाली.
तुम्ही सुद्धा दोन दिवस जीव पिऊ घातला, तुमचे सुद्धा उपकार आहेत. नाही असं नाही.
तुमचा आभार
असू द्या, असू द्या, असू द्या आजी, काय नाही.
आशीर्वाद राहू द्या फक्त. चला मॅडम
काय सांगायचं?
या.
चल मामी एवढ्या लांब कशाला आली ग?
रस्ता आहे का तिथनं? या.
नंबर होतं की का तुझ्यापाशी माझं? हा हाय मॅडमचा नंबर आहे माझ्या.
आहे नंबर आहे, सगळं आहे, सगळं आहे, सगळं आहे, काय काळजी करू.
होय मामी,
हळूहळू.
होय मामी, माझा नंबर होतं की तू का दिली नाही यांना? अहो दरवेळेस माझ्या नंबरवर हिनं नंबर फोन करते.
या या सावकाश
तिथं बस स्टँड पर्यंत चल. नाही, माझी नाही आहे, ह्यांची सरांची आहे गाडी. अहो आई आहे म्हणून सगळं आहे. मी हा
बसवा त्याला, इकडे नेऊन बसवा. या आजी.
कुठं जायचं?
इकडे सांगा पहिले.
काय जायचं?
काय सांगायचं, पोरग सांभाळते जाते मला मी घरी. असू दे असू दे, स्टँड जवळ आहे आता. नाही घेऊ कशाला.
त्यातलं जे कामाचं नाही ते फेकून दे.
सांगोला पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आजीचं व्हेरीफाय करायचं आहे की तोच मुलगा आहे का, मुलानं खरंच सोडलेलं आहे का, मुलाची काही चूक नाही याच्यात, हे निष्पन्न करू आणि आजीला त्यांच्या मुलाच्या ताब्यात नक्कीच देऊ. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. समाजकार्य करत असताना काही अशा सिच्युएशन असतात की त्या मुलाचा सुद्धा आपल्याला सांभाळ करून घ्यावं लागतं. पब्लिक भयंकर रागामध्ये होतं, त्यामुळे आपण तिथनं लवकरात लवकर निघून आलेलो आहोत. तर चला पोलीस स्टेशनमध्ये काय विषय होतोय बघू. आज जर व्हिडिओ व्हिडिओ अलाउड नसला तर बाहेर आल्यानंतर तर नक्कीच दाखवतो तुम्हाला.
वंदे मातरम चौक सांगोला येथे एक महिला नामे लक्ष्मीबाई जाधव या बेवारस स्थितीत मिळून आल्या होत्या. तर Being Human महा संस्था जी आहे ती महाराष्ट्र राज्य याचे संस्थापक सलमान अत्तार यांनी या महिलेच्या मुलाचा शोध घेतला आणि शोध घेऊन सदर महिलेला त्यांच्या मुलाच्या ताब्यात दिलं. तसेच सांगोला पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेब यांनी सदर महिलेचा चांगल्या रीतीने सांभाळ करण्याचे आवाहन करून त्यांच्या मुलाला सूचना देण्यात आल्या.
नाही, हे करायच्या आम्ही सगळीकडे विचारलं आधी तिथे आश्रम वगैरे आहे, मग ते म्हणले की
मॅडम सोबत मोठं
नाही म्हणजे कारण त्यांनी कसं व्यवस्थित जे आहे
घ्या मध्ये बोर्ड सुद्धा घ्या.
माझं चाललं झालं बाय.
तर मित्रांनो, पोलीस व्हेरिफिकेशन झालेलं आहे. तर इथल्या पोलीस स्टेशनच्या लोकांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि मदत केली. आजीचं व्हेरिफिकेशन करून आजीला त्यांच्या मुलासोबत घरी पाठवत आहोत. तर सांगोला बस स्टँडवर आम्ही बस बघायसाठी चाललोय आणि त्या बसमध्ये बसून त्यांना लातूर गाडी त्यांच्या घरी पाठवतोय. दादा, आजी हरवल्या सापडल्या हा भाग झाला, पण आता इथनं पुढं फक्त चांगलं सांभाळ एवढीच माझी इच्छा आहे. साहेबांनी ज्या प्रकारे सांगितलं की आईचा सांभाळ करा, तेवढीच आमची इच्छा आहे की आईचा सांभाळ तुम्ही चांगल्या प्रकारे करा. तर आठ दहा दिवसांना आई भेटली, तुम्हाला काय वाटतंय? मला काय वाटतंय?
एकदम छान.
सांभाळ व्यवस्थित
सांभाळ वादच नाही. तुम्ही त्यांना विचारावं मी आम्ही कसं सांभाळ, पन्नास वर्ष झालं माझ्यासोबत आहे.
नाही, त्या विचार नाही. तुम्ही आजपर्यंत आज आमच्यापर्यंत आला म्हणजे तुमचा आईचे काहीतरी कॉन्टॅक्ट असेल म्हणून आला ना, काय तर वाटतच असेल ना तुम्हाला.
हा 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 वाटत लगेच आलो म्हणे.
तर फक्त एवढीच प्रामाणिक इच्छा आहे, म्हातारा माणूस आहे, एकट्याला कुठं सोडू नका.
नाही नाही, न सांगता आल्या बरं.
सगळ्या ठिकाणी आमच्यासारखे लोक नाही भेटत. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता पावसा पावसाचं वातावरण आहे, त्यांना बसमध्ये सुद्धा बसवत आहे. तर चला जाऊ आणि त्यांना लातूरच्या बसमध्ये बसू, त्यांच्या घरी त्यांच्या गावी सुखरूप पाठवूया.
माणूस त्याच्या बाबतीत कसं तुम्ही तर हे तुम्ही म्हणल्यासारखं ते जे काय.
तर मित्रांनो, जवळपास साडेसात वाजत आलेले आहेत आणि सांगोला बस स्थानकला आपण आलेलो आहोत. सांगोला बस स्थानकला आलो असता आजीला आणि त्यांच्या मुलाला लातूर या गाडीत बसवण्याची भूमिका आता आपल्याला बजावायची आहे. आपलं समाजकार्य तेव्हाच पूर्ण होणार आहे जेव्हा त्या दोघाला आपण लातूर या गाडीत बसून त्यांना त्यांच्या गावाकडे पाठवणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नवीन नक्कीच सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो समाजकार्याच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जवळपास साडेआठ नऊ वाजत आले, साडेसहा पावणे सातला आपण सांगोला बस स्टँडवर आलो होतो. पण इथं आलो असता असं समजलं की आज तीन वाजल्यापासून एस टीचा काहीतरी संप लागलेला आहे आणि संप लागल्या कारणाने इथनं एसट्या कुठल्या गावाला जात नाहीये, एसट्या पूर्णतः बंद आहेत. पण आता एवढी मोठी गैरसोय झालेली आहे, लातूरला तर ह्यांना त्यांच्या आईला घेऊन जायचं आहे, पण एस टीत नाही, एस टीच नाहीये. मग आता एस टी नसल्या कारणाने आपल्याकडे एकमेव पर्याय उरतो सांगोला रेल्वे स्टेशनला जाऊन त्यांना काय तर साडे दहा अकराची गाडी आहे, लातूरची, तिथून. तर मग त्या गाडीत बसू, कारण एस टीचा संप असल्यामुळे एस ट्या नाही येत. अशी बघा विनाकारण कसली गैरसोय होत आहे. या संपामुळं लोकांची किती हाल होत आहे तुम्ही पाहू शकता. किती तर लोक असं वाट बघत बसलेत गाड्यांची, पण गाडीच नाहीये. असं तो आता काय जे काय असेल ते सगळ्याला सर्वसामान्यच असेल, पण ह्या दोघांना, आजीला आणि त्या दादाला त्यांच्या गावी लातूरला पाठवणं खूप मोठं गरजेचं काम आहे. पावसाचे दिवस आहेत आणि आजी तर किती दिवस झालं या ठिकाणी बेवारस आहेत. तर चला आता रेल्वे स्टेशनला जाऊन त्यांना रेल्वेचं तिकीट काढून त्यांना देऊ तिथं आपण. येते थोडंफार तरी. मित्रांनो, सांगोला रेल्वे स्टेशनवर म्हणजे सांगोला रेल्वे स्टेशनवर आपण आलोय. त्यांना रात्री अकराची गाडी आहे. एस टी एस टीचा संप असल्यामुळे एस टी तर बंदच आहे, त्यामुळं आपल्याला पर्याय मार्ग म्हणजे रेल्वे न जायचं आहे, त्यामुळे रेल्वेनं त्यांना पाठवतोय आपण.
वेटिंगमध्ये हां, नाही ना.
तर मित्रांनो, एस टी नसल्या कारणाने रेल्वे स्टेशनला आलो. रेल्वेचं तिकीट काढलेलं आहे. तर जवळपास साडेआठ नऊ वाजलेले आहेत. त्यांना गाडी पावणे अकरा वाजता आहे. सांगोल्यातनं परळी वैजनाथ ही गाडी आहे, लातूरपर्यंत ती त्यांना गाडी आहे. तर आपलं कार्य आपण इथं संपवतोय. त्यांचं तिकीट वगैरे काढून झालेलं आहे आणि त्यांनी त्यांना स्टेशनवर सुद्धा आणून सोडले. त्यांना आपला आपल्याकडे त्यांचा नंबर आहे, त्यांच्याकडे आपला नंबर आहे. ते घरी पोहोचल्यानंतर आपल्याला नक्कीच फोन करतील हा विश्वास आहे. सुखरूप जावा, व्यवस्थित जावा आणि घरी गेल्यावर एक फोन करा.
बरं.
हा येऊ दे का काय म्हणत आमच्या
नाही नाही, तुम्हा सर्वांचे धन्यवाद, तुमचे, त्या मॅडमचे, तिथे स्थानिक लोकांचे, सर्वांचे आभार.
तिथनं पुढं काळजी घ्या.
हे अहो आणि मी पाठवलं नाही बरं का त्यांना, एक म्हणजे तुम्ही कसं
येऊ का? चला ना, असू दे. तुम्हाला आमच्या शब्दावर आला, तुम्हाला काय अडचण आली का?
नाही नाही,
आमच्या शब्दावर आला तुम्हाला कुठं अडचण येऊ दिली नाही. व्यवस्थित जावा आणि व्यवस्थित इथनं पुढं सांभाळ व्यवस्थित. हा चला, घ्या काळजी.
चालेल, एकदम व्यवस्थित चालेल. हो.
येऊ का? चला.
तर मित्रांनो, माणूस म्हणून एक हात मदतीचा देऊन झालेला आहे. सर्वप्रथम त्या आजीची माहिती व्हॉट्सअपद्वारे आपल्यापर्यंत आली. आपण ती माहिती आपल्या सोशल मीडियाच्या ग्रुपवर किंवा व्हॉट्सअपच्या शोध मोहीमच्या ग्रुपवर शेअर केली. त्या आजींच्या घरचा पत्ता लागला, त्यांच्या मुलाचा आपल्याला फोन आला. त्यांचा मुलगा सांगोल्यात त्यांना लातूरवरनं घ्यायला आला. जी काय लिगली प्रोसेस असते, पोलीस व्हेरिफिकेशन असेल किंवा त्यांना समज देणं असेल, ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करून त्यांना आपण रे बसस्थानकावर सोडायला गेलो होतो. पण एस टीचं संप असल्या कारणाने बस आलीच नाही, त्यामुळं आपण रेल्वे स्टेशनकडे आलो. त्यांचं गा एस- बस रेल्वेचं तिकीटसुद्धा काढलं आपण. आता त्यांना तासा दोन तासात गाडी आहे, दोन तासात तीन तासाच्या आसपास. तोपर्यंत त्यांची त्यांची जेवायची नाश्त्याची सोय केलेली आहे. जेवण नाश्ता करून थोडं ते रेस्ट घेतील. आजी खूप दमलेले आहेत, जेवण वगैरे करून रेस्ट घेतील आणि ते त्यांच्या गावाकडे जातील. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा दिला. आज जो व्हिडिओ पूर्ण झाला, आज जे आपलं समाजकार्य पूर्ण झालं, कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं सपोर्टच हीच आपली सगळ्यात मोठी मदत आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे हे समाजकार्य आज पूर्ण होऊ शकलेलं आहे. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून आभार येतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.